ठरलं तर मग या मालिकेच्या 23 मार्चच्या भागामध्ये आजचा एपिसोड आपल्याला जबरदस्त पाहायला मिळणार आहे. म्हणजे मालिकेमध्ये शेवटच्या क्षणाला रविराजांनी वकीलपत्र अर्जुनला देत आता महिपतीला जेल झाली आहे. हो हो, महिपतीला जेल झाली आहे, स्वप्नात नाही तर सत्यात. आणि याच्यामध्ये रविराज चैतन्याने अर्जुनची मदत केली. इकडे आता अर्जुन आणि सायली चैतन्याचा पाठलाग करत असतात. चैतन्य आणि साक्षी जिकडे चाललेले असतात तिकडे त्यांचा दोघंजण पाठलाग करत असताना अचानकपणे चैतन्य आणि साक्षी गायब होतात. ते दोघंजण गायब झाल्यामुळे आता थोडेसे डिस्टर्ब झालेले सायली अर्जुन हिंमत न हारता पुन्हा त्यांची आता पाठलाग करतात आणि दोघं त्यांना दिसतात. मग दोघंजण एका कॅफेमध्ये जातात. त्यांच्या एका मित्राला भेटायला दोघंजण कॅफेमध्ये चालले असताना अर्जुन त्याच्या मागेच थोडीशी कार थांबवतो. चैतन्य आणि साक्षी आता कॅफेमध्ये गेल्यावरती अर्जुन सायलीला कारमध्ये बसवतो, स्वतः कारमधून खाली उतरतो आणि चैतन्याच्या कारमधील पाऊच, चैतन्याच्या बाईकचा पाऊच चेक करायला लागतो. त्या पाऊचमधील सगळं सामान तो इकडे तिकडे काढतो. बराच वेळ शोधाशोध केल्यावरती अखेर अर्जुन तिकडेच उभा असताना चैतन्य आणि साक्षी हे दोघं जण आता मात्र दिशेने येत आहेत असं अर्जुनला दिसतं. सायलीसुद्धा घाबरते, पण तो सोबत चैतन्य नाही, एकटीच साक्षी असते. साक्षी फोनवरती बोलण्यासाठी बाहेर आलेली असते. प्रियाचा तिला कॉल आलेला असतो. त्यावरती साक्षी म्हणते, काय ग प्रिया, काय चाललंय काय तुझं? सारखं सारखं आपलं डिस्टर्ब करतेस कॉल करायला. यावरती प्रिया म्हणते, तुला कळतंय का अगं, अर्जुन आणि सायली पोलीस स्टेशनला गेलेत आणि हीच न्यूज सांगण्यासाठी तुला अलर्ट करण्यासाठी मी कॉल केला होता. यावरती साक्षी म्हणते, अगं हे तर मला माहिती होतं, ही न्यूज फार काही ब्रेकिंग वगैरे नाही आहे, कारण इतकं सगळं घडल्यावरती दोघं पोलीस स्टेशनला जाणारच ना, तू काय नव्याने सांगतेस मला, असं म्हणत एकदम लाईटली घेत साक्षी इकडे आता प्रियाला काहीच न बोलता फोन कट करते आणि आत जाते. पुन्हा अर्जुनला वेळ मिळतो, तो पुन्हा पाऊच चेक करतो आणि तोपर्यंत त्याच्या हाताला असा काहीतरी पुरावा लागतो ज्याच्यामुळे मालिकेमधली सगळी समीकरणं पूर्णपणे चेंज होणार असतात. आता मात्र सायलीला काळजी वाटायला लागते, अर्जुन सरांना पेनड्राईव्ह सापडला की नाही, चैतन्य सरांनी अर्जुन सरांना पाहिलं तर. पण अर्जुनच्या हातात पुरावा सापडल्यावरती तो एका रेड कलरच्या कारच्या मागे लपून बसतो. तोपर्यंत साक्षी आत जाऊन चैतन्याला घेऊन येते. चैतन्य आणि साक्षी बाहेर येतात तोपर्यंत अर्जुन एका साईडला लपतो. आता मात्र सायली घाबरते. तोपर्यंत चैतन्य बाईकवरती बसतो आणि साक्षी पण त्याच्या मागे बसून निघून जाते.
सायलीला चिंता वाटते, ह्या दोघांनी अर्जुन सरांना पाहिलं तर नाही, पण पेनड्राईव्ह सापडला की नाही? मग सायली प्रश्नार्थक नजरेने अर्जुनकडे पाहते. अर्जुन शांतपणे तो पेनड्राईव्ह काढून सायलीला दाखवतो. फायनली अर्जुन आणि सायलीला महत्त्वाचा पुरावा तो पेनड्राईव्ह सापडलेला असतो. सायली तर जागच्या जागीच खूप आनंदी होते आणि खुश होऊन नाचायलाच लागते. फायनली अर्जुन कारमध्ये येतो, तो पेनड्राईव्ह सायलीच्या हातात देतो. आता मात्र सायली इतकी खुश होते, जीवावरती खेळून मिळवलेला पेनड्राईव्ह पुन्हा एकदा ताब्यात मिळवल्यामुळे सायलीचा आनंद गगनात मावेनासा होतो. अर्जुन आणि सायली आता मात्र महिपत आणि साक्षी यांना धडा शिकवायला मोकळे असतात. मग दोघं जण घरी येतात, कुणालाच काही सांगत नाहीत. लॅपटॉपवरती तो पेनड्राईव्ह प्ले केला जातो. पेनड्राईव्ह प्ले केल्यावरती सायली पहिल्यापासून घडलेली घटना सांगते. म्हणजे पहिल्यापासून घडलेल्या घटनांचं ॲनालिसिस केलं जातं. ज्या वेळेला इकडे महिपतीला अर्जुनने मारलेलं असतं तेव्हा प्रतापने महिपतीच्या थोबाडीत देत सांगितलेलं असतं की आजपासून माझ्या केसमध्ये इंटरफेअर करू नकोस, रविराज माझी केस लढेल, तुला न बापाचं काही पडलेलं नाहीये. असे सगळं सगळं आता डिटेलमध्ये ॲनालिसिस केल्यावरती नंतर संतोषला अर्जुनने आणलेलं असतं. त्या संतोषला वाचवायला सुद्धा महिपती आलेला असतो आणि महिपतीने संतोष आणि त्याचा काही संबंध नाही हे सांगितलेलं असतं. त्यानंतर पुढे सायली सांगायला लागते, नंतर मला संतोषने पेनड्राईव्ह देत सांगितलं की याच्यामध्ये माझे आणि महिपतीचे सगळे कॉल डिटेल आणि महिपती शिकरेंनी मला ज्या ज्याप्रमाणे जे जे करायचं आहे, प्रत्येक वेळेला कुठे ठेवायचं ड्रग, कुठून घ्यायचं, काय करायचं, हे सगळ्या डिटेल्स माझ्या सेफ्टीसाठी मी ह्या डिटेल्स काढून ठेवल्या होत्या. आत्ता मात्र सायली आणि अर्जुन हे व्यवस्थित ॲनालिसिस तयार करतात, पेनड्राईव्हमधला प्रत्येक प्रत्येक गोष्ट ऐकतात आणि आता त्यांचं उद्याचं स्टेटमेंट तयार असतं, कारण योगायोगात दुसऱ्याच दिवशी प्रतापच्या केसची हिअरिंग असते. अर्जुन म्हणतो उद्या डॅडच्या केसची हिअरिंग आहे, मला आता हे सगळं कोर्टासमोर आणायला पाहिजे. पण आता सायलीला प्रश्न हा पडतो की सर तुमच्याकडे पुरावा तर आहे, पण हा पुरावा कोर्टासमोर कसा सादर करणार, कारण ना तुम्ही त्यांचे वकील आहात आणि तुम्ही कसं काय तिथे जाऊ शकता. आता मात्र हा मोठा प्रश्न असतो, पण या प्रश्नाचं उत्तर अर्जुनकडे असतं, कारण वर्षानुवर्ष ज्याच्याकडे आपण शिष्य म्हणून काम केलंय तो सिनियर कधीही सत्याची साथ देणार हे अर्जुनला माहिती असतं. अर्जुन सायलीला काहीही न बोलता मनातच ठरवतो की हे पुरावे घेऊन रविराजांकडे जायचं. आणि अर्जुनने आज मालिकेमध्ये एकदम शेवटी इतका मोठा झटका दिलेला असतो, त्या झटक्यामध्ये आता मात्र साक्षी, महिपती, चैतन्य सगळ्यांनाच डोळे उघडलेले असतात. आता दुसरा दिवस उजाडतो. अर्जुन आणि सायली सकाळी सकाळी उठूनच बाहेर गेलेले असतात, म्हणजे तिकडून तडक ते रविराजांकडे गेलेले असतात. घरामध्ये कुणालाच काही सांगितलेलं नसतं, कारण कुणालाच अलर्ट व्हावं असं आता अर्जुन सायलीला वाटत नसतं.
इकडे आता प्रतापच्या केसची हिअरिंग असल्यामुळे घरातले सगळे आता त्या केसच्या हिअरिंगसाठी निघालेले असतात. पूर्णाजी प्रतापला दही देते आणि खरंच आपल्या घरातल्या कोणाच्या तरी केससाठी आपल्याला कोर्टात जावं लागेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाजी आशीर्वाद दे, जे काही होईल ना रविराज केसमध्ये मला निर्दोष सिद्ध करेन, कारण रविराजावरती माझा विश्वास आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, हो रविराज नक्की तुला निर्दोष सिद्ध करतील. आता त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, पण अर्जुन नाही कुठे आला? अस्मिता म्हणते, तो कशाला ग येईल, त्याला काय पडलंय, तो इथे कशाला येईल? यावरती अश्विन म्हणतो, डॅडा तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण कसं आहे ना, आज काय दादाला वकीलपत्र आपण दिलेलंच नाहीये ना, त्यामुळे तसंही त्याने येणं काही अपेक्षित नाही. पूर्णाजी म्हणते, असं कसं, घरातला मेंबर आहे ना तो, त्याने यायलाच पाहिजे, असं कसं? असं म्हणत पूर्णाजी चिडलेली असते. त्यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई इथे वेळ वाया घालवण्यापेक्षा आपण कोर्टात जाऊया. अश्विन म्हणतो हो. असं म्हणत सगळेजण कोर्टामध्ये जायला निघतात. सगळेजण प्रतापला धीर देतात, सगळं काही ठीक होईल, तुम्ही काळजी करू नका. फायनली एकत्र कुटुंब आता मात्र इकडे कोर्टामध्ये येतं. त्याआधीच महिपती, साक्षी, नागराज, रविराज आणि चैतन्य हे 5 जण आलेले असतात. चैतन्य आणि रविराज केसवरती डिस्कस करत असतात. या केसवरती डिस्कस करत असताना प्रताप आणि फॅमिली येते आणि ते सुद्धा बसतात. खोटी खोटी सिंपती दाखवत महिपती प्रतापला, प्रताप शेठ आलात, खरं झालं, बरं झालं, म्हणजे आता जो कोणी खरा गुन्हेगार आहे ना तो पटकन पकडला जाईल, किल्लेदार आहेत की, असं म्हणत नाटकी करत असतो. पण इकडे किल्लेदार आणि सुभेदार अर्जुन यांचा काय प्लॅन आहे हे शेवटच्या क्षणापर्यंत कोणालाही माहीत नसतं. कल्पना आता देवाचे नामस्मरण करते जेणेकरून प्रतापची लवकर सुटका होऊ दे. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणते, खरंच म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मॉरल सपोर्ट हवाय म्हणून इकडे आलात, किती महत्त्वाचं आहे हे सगळं. म्हणजे बघ ना पूर्णाजी, तुझे सुद्धा पाय दुखतात तरी सुद्धा प्रताप मामासाठी तू इतकं अंतर पार करून आलीस, खरंच तुझं खूप कौतुक आहे. असं म्हणत प्रिया नाटकीपणाचा आवणत किती मला सगळ्यांची काळजी आणि किती मला सगळ्यांचं प्रेम हे दाखवत असते. अश्विनला कल्पनाला खूप राग येतो. त्यावेळेला प्रिया म्हणते, हे काय, अर्जुन सायली नाही आले? यावरती अस्मिता टोमणा मारत म्हणते, ते कशाला येतील, त्यांना काय पडलंय, अर्जुनच्या लक्षात तरी असणार आहे का की आज हिअरिंग आहे ते? अगं त्या सायली सांगितलं असेल मला शॉपिंगला घेऊन चल म्हणून गेला असेल. चिडलेली कल्पना रागाने बघते अस्मिता. अश्विन तिला शांत करतो, मम्मा हे कोर्ट आहे, आपण घरी गेल्यावरती बोलू, असं म्हणत अश्विन वेळेचं भान ठेवून कल्पनाला शांत करतो. आता मात्र जज साहेबांची एंट्री होते, तरीही अर्जुन सायली आलेले नसतात. काय डाव असतो हे कुणाला काही कळतच नसतं. आणि महिपती आणि साक्षी बिंदास्त की रविराज आपल्याला काही होऊच देणार नाहीत आणि प्रतापची केस वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष चालूच राहणार.
प्रतापला आता मात्र विटनेस बॉक्समध्ये आणलं जातं. अस्मिता म्हणते, डॅडाला असं विटनेस बॉक्समध्ये बघून मला खूप वाईट वाटतंय. आणि प्रिया म्हणते, बघ ना, आणि तरी पण अर्जुन सायली नाही आले. प्रियाची गाडी अर्जुन सायलीच्या पुढे जायला काही तयारच नसते. आता मात्र जज साहेबांची एंट्री झाल्यावरती एक एक करत आता वकिलांना बोलायला दिलं जातं. सगळेजण रविराज काय युक्तिवाद करणार, रविराज कशी केस हँडल करणार आणि कशा पद्धतीने प्रतापला सोडवणार हे पाहण्यासाठी खूप उत्सुक असतात. पण इकडे महिपती आणि साक्षीला माहिती असतं रविराजांनी किती पण पाय आपटू दे, काही होणार नाहीये, कारण प्रताप निर्दोष आहे हे सिद्ध करणारा एकही पुरावा मागे नाही या कॉन्फिडन्समध्ये दोघं अगदी बसलेले असतात. मग आता इकडे जज साहेब सांगतात, रविराज किल्लेदार तुम्ही तुमचं हिअरिंग सुरू करा. रविराज किल्लेदार उठतात आणि म्हणतात, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, म्हणजे आजची केस मी नाही लढणार आहे, आजची केस माझा न असोसिएट वकील आहे तो लढणार आहे. आता मात्र कोर्टामध्ये एकच चर्चा चालू होते, असोसिएट वकील म्हणजे चैतन्य, चैतन्य केस लढणार. आता कोर्टात जशी चर्चा चालू होते, कोर्ट जसं सरप्राईज होतं तसा चैतन्य पण सरप्राईज होतो, कारण रविराज किल्लेदारनी चैतन्याला काहीच सांगितलेलं नसतं. मग आता रविराज किल्लेदारांनी असोसिएट वकील केस लढणार म्हटल्यावर ती चैतन्य उठून उभा राहतो आणि तो रविराजांकडे अगदी आश्चर्यकारक नजरेने पाहतो, कारण आत्तापर्यंत असं काही बोलणंच झालेलं नसतं. मग रविराज किल्लेदार यांनी आपलं नाव कसं घेतलं? तोपर्यंत साक्षी म्हणते, अण्णा आता हा चैतन्य केस लढणार. यावरती अण्णा म्हणतात, बघ बघ तो गडकरी केस लढणार, त्या तोंडावर 12 वाजलेत, हा काय केस लढणार आहे? हे रविराज किल्लेदारला पण काय कळतच नाही, म्हणजे केस हरवायचं ठरवूनच घेतलेलं दिसतंय, म्हणून चैतन्य गडकरीला केस देणार आहे का, असं म्हणत अण्णा आता इकडे साक्षीला बोलत असताना स्वतः चैतन्य पण गडबडलेला असतो, म्हणजे आपण कसे केस लढणार आणि आयत्या वेळेला सांगितलंय, आपली काही तयारी सुद्धा नाहीये. आता चैतन्य काही बोलणार तितक्यात रविराज पुढे म्हणतात, मी माझी केस असोसिएटेड वकीलला देण्यासाठी आधीच कोर्टात वकीलपत्र सादर केलेलं आहे, म्हणजे जज साहेबांनी, माननीय जज साहेबांनी ते एकदा बघून घ्यावं, हे आयत्या वेळेला केलेला बदल नाहीये, ऑलरेडी मी हे सांगितलेलं आहे, असं म्हणत कागदपत्र आता मात्र कोर्टाच्या हवाली करत रविराजांनी घेतलेली परवानगी दाखवली जाते. आणि खरंच रविराजांनी असोसिएट वकील म्हणजे जे या केसमध्ये मदत करतायत त्यांची आता हे तेच सुनावणी करतील अशी परवानगी घेतलेली असते. चैतन्य उठतो, त्याला वाटतं चला असोसिएट वकील म्हणजे आपणच, आणि तो काही बोलणार तितक्यात रविराज खूप मोठा गौप्यस्फोट करतात. रविराज सांगतात, आणि माझ्या असोसिएट वकिलाचं नाव आहे सगळेजण नाव ऐकायला आतुर असतात आणि ते नाव असतं अर्जुन सुभेदार. अर्जुन प्रताप सुभेदार या वकिलाचं नाव घेतल्यावरती कोर्टामध्ये काही जणांच्या चेहऱ्यावरती 12 वाजतात तर काही जणांना आश्चर्याचा धक्का बसतो. महिपती साक्षी यांच्या चेहऱ्यावरती 12 वाजतात, सोबतच त्यांना खूप धक्का बसतो. म्हणजे रविराज आणि किल्लेदार एकत्र कधी आले? सुभेदार किल्लेदार एकत्र आल्यामुळे महिपती साक्षी यांचे आता धाबे दणाणलेले असतात. कल्पनाला आनंद होतो, प्रतापला आनंद होतो, पूर्णाजीला आनंद होतो. अर्जुन केस लढणार म्हणजे रविराज आणि अर्जुनचं आधीच बोलणं झालंय. आता मात्र इकडे अस्मिता, पूर्णाजी यांच्या चेहऱ्यावरती आनंद असतो तर मात्र महिपती आणि साक्षी यांच्या चेहऱ्यावरती 12 वाजतात. अर्जुनची धमाकेदार एंट्री झालेली असते. अर्जुन आणि सायली आता हातामध्ये खूप सारे पुरावे घेऊन ज्या वेळेला कोर्टामध्ये हजर होतात, कोर्टाच्या नजरा त्यांच्याचकडे वळतात. एकदम डॅशिंग एंट्री घेत अर्जुन आणि सायली कोर्टात येतात. मग कोर्टामध्ये आल्यावरती पुराव्यावरती पुरावे, पुराव्यावरती पुरावे सादर करत फायनली महिपती शिकरेने केलेला घोटाळा, महिपती शिकरेने प्रतापला अडकवण्यासाठी घेतलेली संतोषची मदत, सगळं सगळं डिटेलमध्ये मांडलं जातं. आता एक एक डिटेल समोर आल्यावरती अर्जुनने केस एकदम क्षणात पलटलेली असते. क्षणाक्षणाला साक्षी आणि महिपतीच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि दोघं जण आता मात्र पूर्णपणे अर्जुनच्या जाळ्यात अडकतात. कोर्टासमोर महिपती शिकरे दोषी असल्याचं समोर येतं आणि कोर्ट महिपतीला शिक्षा सुनावतं. महिपती शिकरे यांना कारावासाची शिक्षा सुनावली जाते. निघता निघता महिपती रागाने अर्जुनकडे वळून पाहतो. अर्जुन त्याच्या फॅमिलीसोबत उभा असतो. महिपतीचा राग एकदम वेगळ्याच लेवलला असतो. प्रताप विचार करतो, सुभेदारांची सून म्हणून शोभलीस तू सायली, माफ कर मला. फायनली प्रतापने सायलीची माफी मागितलेली असते, कारण सायलीने स्वतःच्या जीवावरती खेळत तो पेनड्राईव्ह आणलाय हे सगळ्यांच्या समोर आल्यावरती सायलीचा मोठेपणा आणि प्रतापला समजलेला असतो आणि महिपती साक्षीचा खोटेपणा पण समजलेला असतो.